श्री हरि जगत पिता दूर करी तो व्यक सत्य नारायणाची कथा सत्यनारायण राज़ा होता महाथोर दयाची पत्नी होती सुंदर नदी किनारी एकदा त्यांनी घातली आली एक नौका त्याच मार्गानी नाव भरलेली पूर्ण द्रव्यानी होती व्यापारी साधू बाण्याची रीत पाहण्यास आला पूजनाची उल्कामुख त्यास बोले ऐकावे व्रत नारायणाचे अचरावे मागावे, चरणी फळ श्री हरी गावे घराशी आला वाणी परतून तयाची पत्नी होती शिलवान तयाना नव्हते काही संतान केला म्हणून नवसवान्यान पती पत्नीला जाण कन्या ही झाली त्यास कलावती म्हणून कन्येचे नाव ठेविले त्याने आवडीचे योगियाची ही प्रथा साईना कधी वृथा साई ना कधी वृथा तीने काही दिवसान दिली नवसाची त्यास आठवण बोल पत्नी से ऐसे आए ऐकून दिले उत्तर साधु वाण्यान, लग्न कल्येचे होता मानान करीन पूजा मोठ्या थाटान कांचन नगरी धाडीला वर एक वैश्य पुत्र ठरविला केले हो कन्यादान बापान विवाह पार पडला थाटा नवसाचे गेला विसरून म्हणून रुष्ट झाले भगवान जावयास आला तो वाणी करण्या धंदा आपला मानानी नगरते होते चंद्र केतूचे इथेच ग्रह फिरले दोघांचे चंद्र केतूच्या महालातून जो नेले चोरून राजदूताने पाहिली चोरी आला तो चोर वाण्याच्या दारी चोरीचे द्रव्य तेथे टाकून पळाला चोर दूत पाहून साधू वाण्यावरी आला आळ केले दो कैद तात्काळ बहु झाले घरी हिव्योरस गेले लागल्या मागू दोघी भिक्षा पूजा न केल्याची शिक्षा होते ब्राह्मणा घरी पूजन आली कलावती ते पाहून घरी सांगून तिने मातेला घातली पूजा त्याच वेळेला चंद्रकेतूचा तुच्या ते तेव्हा स्वप्नात देव जाऊन देती दृष्टांत दोघे निर्दोष असती व्यापारी सोडून द्यावे त्यांना सत्वरी सुटता कैदेतून तो वाणी निघे भरून नौका जव्यानी इच्छा तोच देवाची, परीक्षा घेण्या साधू येऊन त्या म्हणती भगवंत देवीले काय आहे नौकेत म्हणे तो नौका आमची भरलेली वेली व पाणी भरलेली हो वो खरे तुझे हे बोलून यती ते दूर बसले जाऊन गेले व पाहीली पाहिली क्षमायतीची त्याने मागितली वेली पानाचे द्रव्य बनवून दिले यतीने त्यास परतून बांधवा संगे साधू मान्यान केले नारायणाचे पूजन आला तो वाणी आपल्या नगरात सावईराईला तो नौकेत बातमी ऐकून आनंदाची हर्षली भार्या या साधूवाण्याची गेली ती चटकन पतीचे घ्यावयास दर्शन घरी कलावतीने भक्तीन केले नारायणाच पूजन नाही केला प्रसाद भक्षण तशीच गेली घेण्या दर्शन म्हणून रुष्ट झाले भगवान दिली नौका नदीत बुडवून। आकाशवाणी ती पडे कानी आली कन्या प्रसाद त्यागुनी तिचा पती मिळेल परतून सर येईल प्रसाद भक्षुनी घरी कलावतीने जाऊन आली त्वरे प्रसाद भक्षून सह नौका पडली दृष्टीस घातली पूजा हर्ष सर्वास श्री प्रसाद भक्षिता लावे सौख्य